बघा तर कल्पना मोहन सुतार, मेंढापूर, तालुका पंढरपूर या महिलेने पालखी क्रमांक सतरामध्ये ठेवलेले निवेदन मामाने एका दिवसात पूर्ण केले. बोला जय बाळूमामा. मला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या सळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा, कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी होळे कोक नदी या ठिकाणी शेतमालक परमेश्वर जगन्नाथ गावडे या शेतमालकाच्या ही पालखी आलेली आहे. भक्तांनो, आज चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, सकाळची आरती झाल्यानंतर असा शेजलाच पालखीच्या शेजारीच एक सात आठ गुंठ्याचा कडवळाचा फळ आहे बघा. ज्या मालकाने चारा दिला आहे त्याचं खरंच नशीबवान आहे, तो या ठिकाणी नाही, पण आपल्याला या ठिकाणी मेंढी माऊलीची चाऱ्याची ही सेवा एक नंबर ज्याने दिली त्यांचं नाव मला काय माहीत नाही, पण या ठिकाणी मला एक नवरा बायकोची जोडी भेटलेली आहे भक्तांनो, आणि त्यांना या सतरा नंबर पालखीमध्ये अनुभव आलेला आहे. काय आलेला आहे, त्यांची समस्या काय होती आणि मामानी कशी पूर्ण केली, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. बोला जय बाळूमामा. आपलं नाव सांगा मामा.
मोहन रामदास सुतार,
मोहन रामदास सुतार, गाव तालुका पंढरपूर.
मेंढापूर.
या ठिकाणावरून तुम्ही सकाळी आरतीला आला. बर बर बर. हे तुमचे मॅडम.
हां मॅडम.
बर मॅडम, आपलं नाव?
माझं नाव कल्पना मोहन सुतार, तालुका पंढरपूर.
हा हा
मी मेंढापूरमधून सतरा नंबर बगीमध्ये आरतीला आलेले आहे.
हा
मी पाठीमागच्या आठ दिवसात, म्हणजे याच्या अगोदर माझा विचार पडलेला आहे की मी काय करू काय करू, मला थोडी अडचण आली.
हम्म. हा हा हम्म.
आणि माझ्या मुलाचं एकोणीसशे नव्याण्णवच्या आधी, कोरोनाच्या अगोदर जॉबला लागलेला तो इंडियन नेव्हीमध्ये, पण त्याला पोस्टिंगचं सारखं याड, माझी पोस्ट वाढली पाहिजे, पोस्ट वाढली पाहिजे.
हा हं, हा हा हम्म, हम्म. हा
मग ह्या त्याची पोस्ट पाठीमागच्या दोन वर्षात वाढलेली, आतापर्यंत मी वाट बघत होती त्या हुद्द्यावर तो कधी जाईल.
हा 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 हा
मग त्या हुद्द्यावर तो गेला पाठीमागच्या चार महिन्यात, तरी त्यांना साहेबांना सांगितलं की थांबा तुम्ही सहा महिने.
हा हा
मग तो तिथं जॉबच करतोय, का थांबा सहा महिने, आता मी कुणालाही सांगू की ह्याच्या मागं काय कारण आहे, हे मला काही समजत नव्हतं.
हा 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 हा
मग मला एकाएकी कळलं बाबा मेंढ्या सतरा नंबर बघी सतरा नंबर बघी इथं कारखान्यावर आली.
समोर लक्ष द्या. हा हं. हा हा
मग माझ्या मनात आलं आपण मामांपाशी जावं, भक्त आहे आपण त्याचे, त्यांना कानावर घालावं, निवेदन ठेवावं की मामा का असं माझ्या मनाजोगं का होईना.
हा हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्यापाशी बकरी गुरसाळ्यात कोळेकर वस्तीला आली होती.
विठ्ठल सहकारी कारखान्यापाशी आल आलते होते.
हा
मग मी कोळेकर वस्तीला माझ्या मनाला नाराजी वाटली, मी पिशवी भरून मुक्कामासाठी मी त्या तळावर आले.
हा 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 अंकुश कोळेकर.
आल्यानंतर त्या तळावर गेल्या गेल्या अंकुश कोळेकरांचा तळ होता.
हा हा हा
गेल्या गेल्या एका मुलाने मला विचारलं तुम्ही का आलाय, मुक्कामाला आलाय का, असं मला त्यानं प्रश्न विचारला.
हा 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 हा
म्हणजे त्याच्या मनात मामा गेलते. मग मी त्याला म्हणलं हा.
तर मग तुम्ही कुठं राहणार, नाराज झाला.
हा हम्म.
आणि ह्यांना म्हणला तुम्ही कुठं जेवणार, असं ते बोलला.
हम्म,
माझ्या मनाला उदासी सोडली त्या पोरांनी इथं आल्यावर की तुम्ही का राहता म्हणून.
हम्म. असू दे. हा मेन प्रश्नाला घ्या.
मग मी रात्री राहिलीच.
हम्म.
राहिल्यावर सका सकाळी मी निवेदन ठेवलं मामांना की मामा माझ्या मुलाचं जे रखडलेलं काम आहे ती मला तेवढं पुरं झालेलं ऐकायचं आणि ह्याच्या पाठीमागं तुम्ही जाय, तुम्ही तिथं जावा आणि ते काम करून घ्या.
हा हा हा
आणि असं मी त्यांना बोलले, बोलून मामासनी बोलले आणि त्या तळावरून मी दुसऱ्या दिवशी सकाळी आरती करून घरी गेले.
मामान सतरा नंबर पालखीमध्ये निवेदन ठेवलं.
सतरा नंबर पालखीतून निवेदन ठेवलं आणि मी घरी गेले.
हा हा
घरी गेल्याच्या नंतर पोराचा मला एक दोन दिवसात फोन आला की माझी बोट आता हलणार आहे झान आणि माझं अठरा तारखेला पोस्टिंग झालेलं आहे, आठ तारखेला पोस्टिंग झालेलं आहे.
हा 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 बर.
आणि ते पोस्टिंग का थांबलं होतं तर मी बोटीचा चालक होणार होतो, पण त्याच्याही पेक्षा वरची पोस्ट मला मिळायची होती.
हा हा
माझी कागदपत्राची तपासणी चालू होती, पण ती पोस्ट थांबली होती.
हा हा हा
तर ती काय पोस्ट होती तर मी बोटीचा मॅनेजर झालोय. आज साडेआठ हजार टनाच्या बोटीचा तो मॅनेजर झालाय.
बर.
त्या दिवसापासून माझ्या जीवाला चैन नाही की ही मामांनी कृपा केलीच कशी.
हा बर.
तो बोटीचा चालक होणार होता पण बोटीचा मॅनेजर झाला.
हा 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 हा
तर मामांनी सांगितलं अगं येडे, ही काम मी रक्तवलं होतं कशासाठी, तर त्याला त्याच्या बी पुढचा बनवायचा होता ग.
हा हा
म्हणून मी पुन्हा मामांच्या दर्शनाला आज सकाळी आरतीला आलेली आहे.
हा
मामांची आरती घेतलेली आहे व मामांच्या तळावाचा निकाल मी पूर्णपणे इथं सांगितलेला आहे.
हा हा बर.
बोल बाळूमामाच्या नावाने चांग भले, बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
मामान बचा मामांना पेढा. हा
मामासनी प्रसाद म्हणून पेढे पाव किलो, एका बाळाला ड्रेस मी पोच केला का तर अर्पण केला का तर मामाच बाळाच्या रूपात ते आलते आणि मला त्यांनी सांगितलं होतं तू घरी जा, तुझं काम मी करतो.
हा हा अर्पण केलेलं आहे. हा हा हा
आठ दिवसात त्यांनी ते काम करून दाखवलं मला मामांनी.
हे ज्वलंत उदाहरण तुमचं. आणि कुठल्या गावामध्ये मुलगा आहे सेवेत?
माझा मुलगा विशाखापट्टणमला आहे ड्युटीवर.
वि विशाखापट्टणम
पट्टणम या गावी तो झांजामध्ये ड्युटीवर आहे.
हाय.
हा,
बर बर बर. आणि त्याला पगार आता किती आहे?
पगार त्याला लाख सव्वा लाख आहे सध्या.
बर बर. आणि त्याचं निवेदन तुम्ही ह्या सतरा नंबर पालखीमध्ये ठेवलं होतं Kolekar वस्तीला.
पलीत मांडलेला आहे आणि मामांनी आणखीन पण पगार वाढवली, त्याची पोस्टिंग वाढली आठ लाखाच्या.
आता तो पोस्टिंग वाढले आणि तो ड्रायव्हर होणार होता, तो मॅ मॅनेजर झाला.
पण तो मॅनेजर झाला त्या बोटीचा, काय काम करायचं नाही त्यांना.
बघा भक्तानो, शुद्ध अंतकरणातून ह्या मावशीने मेंढापूरच्या मामांच्या सतरा नंबर पालखीमध्ये निवेदन ठेवलं आणि एकाच दिवसात मामांनी काम ते पूर्ण केलं. आणि ते काम पूर्ण झाल्यावर ते मावशी पेढ्याचं पाकिट आणि मामांना ड्रेस, पुजारी होतं लहान मुलगा, त्यांना घेऊन आलेले ते आज इथं पालखीमध्ये मामांना सांगितलं, तुम्ही च्या पुढं ठेवलेला प्रश्न तो माझा सॉल्व झालेला आहे. आणि ते पेढा ठेवून दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आता निघाले असता माझी त्यांची या ठिकाणी भेट झाली आणि या ठिकाणी त्यांनी जे मामांचा चमत्कार घडलेला आहे ते सांगितलेलं आहे सत्य. बोला जय बाळूमामा.
जय
बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या सेळे मेंढ्यांच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
या ठिकाणी अशी पालखी आहे बघा भक्तांनो. बोला जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.